साडेबारा झाले दुपारचे आणि ऊन आलंय. उन्हाचं तापमान. काल पाऊस जास्त लागला, नंतर गेला. सकाळपासून काही पाऊस नाही.
पावसाचे दिवस नसून सुद्धा पाऊस लागलेला आहे. आणि आता हे आलेलो आहे तेजाच्या घरी.
पेरू आहेत वरती, पेरू आहेत.
तेजाच्या परतावामध्ये ते
कुठं कुठं पिकलेत हे बघा, सगळे का नाहीत, कुठं कुठं आहेत तेव्हा. काल तुषारने आल्यावर तरी काढला पाच सहा. तेजाचं घर सुकट टाकलेलं आहे, गहू टाकले गहू. कुठला गड आहे तुषार? गड कुठला आहे? सारवलेला आहे. सकाळच अंगणात. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे समोर बघताय ना,
ते वरती आहे, चढलं तर फार
हो हे आहे ना, कुठला काय ह्याला काय म्हणतात? मोगरा.
झाड
मोगऱ्याची झाडं, शेती आहे मोगऱ्याची.
हे पण मोगरा आहे, पण तो कटिंग केलाय आता, ते हे आलाय.
कुठला?
हा इकडचा आता पालवी आली इथे.
पालवी आता फुले
बाबावर चढतायत पेरू काढायला. हातानच काढायला लागतील. ह्याला चढवा, तू पण जाय, तू पण चढ वर. कशाला खाली येईल? काढा. बाकीची पोरं कुठे आहेत आमची?
बाकीची पोरं रील्स बघतात.
घरामध्ये बसलेत. चला केतन चल, या इकडे काय, चल.
हे बघा
टोकावर गेले रे एकदम. दाखव पेरू, दाखव पिकाय काय, केवढे मोठे मोठे आहेत ते दाखव.
हे बघा, हे पिक्क आहे.
दुसरा पार्टीसाठी लाकडाची तयारी अजून द्यायला नाही. पाकडं तिकडे पण भेटली असते आम्हाला.
काय लाकडं नको तिकडं, लोकांना रोजची जाते ती पाट्या करायला तिकडं.
हा नको.
पुढं गवत आहे खाली सुकलेली.
मोगरा कुठं कुठं आलाय.
पार्टीची तयारी आणि त्यात आमचा रुपया बाय पेरू खातोय.
हा मोबाईल
पेरू खातो पेरू.
ते आंघोळ कोण करणार मी नाही करणार.
हे काय मोती साबण, मोती साबण. उठा उठा, दिवाळी आली.
हे केतन,
मोती साबणाची वेळ झाली.
कालपासून आंघोळ
घेतली का नाही?
केतन मोबाईल काढा, चार्जिंग
नाही
मंडळी आता आम्ही जात आहोत पार्टी करायला.
करतोय.
मिठाची पुडी घेतली का नाही?
आजी आम्हाला सर्व देते.
हा.
मिठाची पुडी, मिठाची पुडी.
मिठाची पुडी घेतो की ना, द्या तुम्ही द्या, आले तर होईल परत.
हे काय आहे? कांदा लिंबू.
हे कांदा,
हे सामान आणजा बाकीचं आपलं, बाकीचं आतला आणजा. तर इथून त्याच्या कुठे जायचंय? हा बंधाऱ्यावरती पार्टीसाठी जातो आणि तिकडे पवनार बिवणार मजा करणार.
बंधाऱ्यावर.
पुढे तुम्हाला दिसेल.
मीठ मसाला बिसाला मीठ दे दोन ते
तोपर्यंत पेरू खाऊया, पेरू खाऊया.
जा ना तू, जा ना, घे ना हे बघ.
या पेरू खायला.
मसाला बिसाला घेतलाय.
कांदा नाही घेतलाय.
तुषार काय आणलं?
हे पार्टीची सगळी तयारी सामान आहे, मीठ मसाला दही वगैरे.
फटाक्यांचे बॉक्स वाटतायत ते, फटाक्यांचे बॉक्स वाटतायत.
कांडी घेतली माचीस.
फटाक्यांचे बॉक्स नाही ते, मीठ मसाला आहे.
तयारी चालू आहे सर्वांची.
तसेच आता आम्ही चाललोय नदीवरती.
मिरच्या,
मिरच्या पण आहेत त्याच्यात,
मिरच्या, कांदा, अंडी आहेत.
कवटा पण आहे तुझ्यासाठी. रुपया रुपयासाठी आमच्या कवटा आहेत.
ते देशी
रुपयाची अंडी आहेत. मी चिकन खात नाही ना.
यावा एक एक
त्यामुळे अंडी दोनच अंडी आहेत. काला घोडा, तुषारची एक, तेजाची एक.
बरं होतं ना.
हे टाका ना तिकीट सर्व.
चावी दे.
जव्हारवरून रोड आला आणि इकडे विक्रमगड. सो रोडच्या बाजूलाच घर आहे. बघा इथे जवळच आहे. थांब लागेल, गाडी येत आहे. चला आमच्या गाडीवर आम्ही स्वार झालेले आहेत, दुसऱ्या गाडीवर स्वार व्हा. मला चिकन नको, मला अंडी पाहिजेत.
मी चिकन खातच नाही.
आला
आपण आपण चिकन खात नाही म्हणून अंडी मग
दोन दोन पेक्षा ती चार चार आणला नाहीत.
वाटले आपल्या त्याला
वालकातली भाकरी आणि रुपया खाणार आहे आता. दा खाऊन दाखव.
भूक लागले त्याला.
हे काय मला जनावर सगळं नीट का जरा प्रेमा.
गोड गोड आहे रे. बघ.
या, या, या.
गोड गोड आहेत रे.
याला दे, याला दे, याला दे थोडी.
थोडा घे.
लालपरी आली, लालपरी, लालपरी गेली. मंडळी लोक इकडचे ना रोड खतरनाक आहेत आणि बाजूला संपूर्ण जंगल, जंगल बाजूला संपूर्ण. चला निघूया.
मंडळी विक्रमगडमध्ये आलो आहोत आपण आणि मार्केट आहे विक्रमगडचा.
अक्का विक्रमगड फिरू का?
हा
विक्रमगड फिरू.
चल, दोस्ती फटाके मार्केट. तर बघू शकताय पुढे लाल गाड्या पण आहेत.
आज बाजार आहे, बुधवार आहे ना.
बुधवारचा बाजार असतो. हा
हम्म.
बुधवारचा बाजार आणि आम्ही आहेत विक्रमगड. तर मंडळी विक्रमगडवरून आम्ही आता परत चाललेलो आहोत. कुठे जायचं त्याच्या?
खानच्या बंधाऱ्यावर.
हा पानके बंधारा तो इथं आतमध्ये आहे.
खानच्या बंधाऱ्यावर. खानच्या
हे बघा पोरं आपली इथेच उभे आहेत.
हा गाडी
गेली वाटतं. आहेत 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 उभी आहे ती बघा, वाट बघतायत सोंडके आमची. आलं.
इथनं आतमध्ये आहे दोन तीन किलोमीटर.
अशा तऱ्हेने आम्ही त्या ठिकाणी पोचलेलो आहोत दोन तीन किलो किलोमीटरवर. कलिंगड लावलं वाटतं. रस्ता छोटासा आहे
मोगऱ्याची झाडा बघ आता घेतेस.
पण काहीतरी भारी आहे.
तो थोडासाच चांगला आहे, पुढं खराबच आहे.
शेती शेती हो हो खतरनाक. अजून पुढं आहे थोडंफार अंतरावर येऊन. आणि आता रस्ता बघा, पाय वाटेन तेजस भोये गाडी चालवताना.
इथं आपण जेवण बनवणार.
तर मंडळी इकडं आम्ही पोचलेलो आहोत पार्टी करायला. आणि बघा या ठिकाणी पार्टी करायची. इथं खाली ओल आहे म्हणजे नदी आहे. ते बघा इकडे पुढे जाऊन दिसेल. आणि आधी गाड्या बिड्या पार्क करीन घेऊ, नंतर जाऊ.
इथं नाही तर ते तिथे जेवण.
आम्ही होतो नाशिकला. सो नाशिकवरून काल दुपारी आलो. म्हणजे येईपर्यंत खूप हालत झाली आहे, म्हणजे गाड्याच नव्हत्या. सो नाशिकला तिकडे आंदोलन चालू होतं, त्यामुळे खूप म्हणजे खूप असं वळून यायला लागलं याच्या गावी. सो याचं गाव आहे विक्रमगड. विक्रमगडमध्ये जव्हारवरून बस पकडावी लागते. सो इकडे विक्रमगड यायला. तर सो पार्टी आज करायची आपल्याला, खूप म्हणजे खूप मजा येणार आहे. आणि सो तुम्ही पण बघा व्हिडिओ आमचा कसा होणार आहे. तर बघा इकडे इकडे आलेत आणि उन्हाचा मोठा तडाखा.
तर आता आम्ही चाललो आहोत बघा इकडे पोहण्याची खरी मजा. तुषार धावतोय. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. एक नंबर भन्नाट.
चावी ठेवली ना?
समोर बघताय वरती आणि इकडे बघा एक नंबर. इकडे जायचंय, चला इकडे जायचंय, इकडनं जा. तर आलात ना कधी असं तर सावकाशच या, पाय बी घसरला तर पाण्यात. चला पलीकडे जाऊया, नाही तर मी पण जाईल मोबाईल सकट. पाणी बघा कसला वाहतंय जबराट. बघा वरती फायनली पोचलेलो आहोत. खतरनाक मजा येणार आहे, फुल मजा. हे बघा कुठे चालला हो? चला आधी मंडळी जेवण बनवूया आणि नंतर येऊया. तयारी चालू आहे. आणि इकडे बघा चूल मांडतोय.
अरे ते हवे रे.
घे कांदा बिंदा कापाय घ्या. तर आता कांदा बिंदा कापू मस्तपैकी आणि सुरुवात करू आता. चला जमतंय ना?
नेटवर्क पण नाही आहे.
तांदूळ धुवून आणले चांगल्या पाण्याने. आणि आता हा आमचा आकाश ब्लॉगर हा चूल पेटवत आहे. हे बघा,
हे बघ काय नाही.
थोड्या थोड्या चूल पेटवल्यावरती हे तांदूळ उकळवायला टाकले जातील.
मनापासून काम करतो.
तू रेसिपी
डायरेक्ट बॉक्सच आणलेला आहे.
नाही आहे
कोणता आहे तो?
तरी पण भावाची कोशिश जारी आहे.
कोणता ब्रँड आहे तो?
बघा, कधी ऐकलंय का बिर्याणीमध्ये कांदा टाकलं जातं? पण हे पेरू पहिल्यांदा ऐकलं असेल. हे बघा, हे नवीन प्रकार आहे. तर ही बघा,
मस्त इतकं भेटलाय अशा तऱ्हेने. आणि आणि आता इथं भाजणार पाय, पाय भाजणार, भाजा येते भाजा आहे.
तो तो दही त्याच्यात कालवला. हो, ओपन आलं तो बघा काय.
कोणी फोडला? ए आपली नको घालव. ठेवलाय टोप टोप ठेवलेला आहे.
फायनली झालेली आहे, चूल पेटलेली आहे.
आणि आता पाणी उकडं आहे.
बेवायला
ही पहा आधुनिक काळातील घुंगराची काठी. हे आमच्याकडे दिसले की समजून जायचे इथे देवस्थान आहे. यांच्या इकडे काय याला व्हॅल्यू नाही आहे. हे बघा, तो पेटलेली नाही आहे. आता आम्ही प्लॅन चेंज केलेला आहे, थोड्या थोड्या तिकडे जाणार आहोत.
तिकडे जातोय तिकडं इथं काय भेटत नाही.
तिकडे इथे पेटत नाही, काल पाऊस पडला त्याच्यामुळे जमीन ओली आहे, समजलं? बघा आमचं प्लॅनमध्ये चेंज झालेलं मित्रांनो, तसेच सांगत आहे. हे बघा, ही बाजूला नदी आहे, सावली आहे, तिकडे चूल पेटत नसल्यामुळे आम्ही इथं आलेलो आहे.
होय
काल पाऊस पडलेला त्याच्यामुळे तिथे जमीन ओली होती. ते आपले युट्यूबर हे बघा, हे चिकन बनवत आहेत मस्त की दही वगैरे टाकून
बोलत नाही रे. येते ये येते. अरे अरे ये
हे चिकन.
इकड वरनं टाकायचं असं. टाक ये, चल पटापट टाक.
काय टाकू आता?
हे टाक मसाले, हे कमी झाले कमी झाले बघ.
सगळं टाकलं.
हे पहा बिर्याणीची ग्रेव्ही बनवायची आहे. आता भात तयार झालेला आहे, तांदूळ बिर्याणीचे राईस ते बघा, अंडी पण आहेत चार, तांदूळ झालेले आहेत घालून. आता हे इकडे तेल बनत आहे. तेल गरम केल्याच्या नंतरला आपण त्याला फोडणी देऊ जरा, आणि मग ग्रेव्ही टाकली जाईल.
ए बारीक कर.
हे पहा,
बंद कर.
हे पहा आता फोडणी देऊन झालेली आहे.
काय का
आता दोन सेकंदाने चिकन टाकलं जाईल. हे बघा.
चल मसाला टाक. काय नको टाकलाय त्याच्यात. इथं कमी झालं चालेल. पाणी दे. कमी झालं. आधी काय पाणी त्यांनी ठेवलंच काय काढून.
काय पाणी देऊ का?
इकडे बघा चिकन ठेवलंय, बिर्याणी बनवतोय आणि ग्रेव्ही बघा मस्तपैकी तयार होते.
ए याला मीठ लावलेल का? मीठ
मस्तपैकी वातावरण आहे. आणि इकडे आपली बघा बिर्याणी तयार झाले. तर मंडळी बघा बिर्याणी तयार झाले, खायला सुरुवात. तर या खायला नदीच्या बाजूला बसून बिर्याणी पार्टी.
घेतले ना सगळ्यांनी.
इकडे बघा अजून आहे.
तर मंडळी वाजलेत पाच. सो आता घरी निघायचं आहे. हे बघा सूर्य पण आता मावळतोय. चला घरी जाऊया. आपल्या जेवण बिवण झालंय सर्व. सो आता घरी निघूया. तर मंडळी संध्याकाळचे सहा वाजलेत. सो आता घरी चाललोय. खूप म्हणजे खूप मजा केली आहे. बघा इकडे गाडी आहे, तो आणतोय आता. तर इथंच आता व्हिडिओ थांबवतोय. मजा म्हणजे मजा केलेली. बघा इकडे महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग बंधारा. सो इकडनं वर गेला तर बंधारा आहे. तर ही व्हिडिओ इथंच संपवतो. टाटा आंब्याचा वाटा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.